अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात ShivJayanti मिरवणुकीदरम्यान मधमाशांचा हल्ला झाल्याने काही काळ गोंधळ उडाला. विद्यार्थी आणि प्राध्यापकांना किरकोळ दुखापती झाल्या असून परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर मिरवणूक पुन्हा सुरू करण्यात आली. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीदरम्यान अनपेक्षित घटना घडली. मिरवणुकीची तयारी सुरू असताना परिसरातील झाडावर असलेले मधमाशांचे पोळे हल्ल्याने मधमाशा आक्रमक झाल्या. काही क्षणातच त्यांनी जवळ उभ्या असलेल्या विद्यार्थी व प्राध्यापकांवर हल्ला चढवला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे परिसरात धावपळ उडाली. स्वतःचा बचाव करण्यासाठी विद्यार्थी व शिक्षक सुरक्षित स्थळी पळत सुटले. या घटनेत अनेकांना किरकोळ दुखापती झाल्याची माहिती मिळत आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाकडून धूर सोडण्यात आला. मात्र धुरामुळे मधमाशा अधिक पसरल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेच्या वेळी विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख उपस्थित होते. त्यांनीही तात्काळ सुरक्षित स्थळी जाऊन बचाव केला. काही वेळानंतर परिस्थिती सुरळीत झाल्यानंतर पुन्हा उत्साहात ShivJayanti मिरवणुकीला सुरुवात झाली. सुदैवाने कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही.